ब्रह्मदेवदादा mane यांचे सुपुत्र आणि सोलापूर जिल्ह्याच्या विकास कामात अग्रसर असलेले एक सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपलं एक काम करणारे जे महत्त्वाचे आहेत आपले नेते माजी आमदार दिलीपरावजी mane. तर यांच्या संदर्भात आता एक आपण एक थोडीशी माहिती एक घेणार आहोत, कारण त्यांना पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला पाहिजेत. आता ते महत्त्वाचं म्हणजे यांचे जे वडील होते ते एक आमदार म्हणून त्यांनी फार मोठ्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि मग त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे एक राजकारणामध्ये हे दिलीपराव कसे आले, तर त्याचं एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस ब्रह्मदेवदादा आमदार होते त्यावेळेस या दिलीप mane या युवकाने एक दिलीप mane युवा मंचची स्थापना केली आणि खेड्यापाड्यामध्ये आपलं एकंदरीत त्याच्या शाखा उघडायला सुरुवात केली. आणि मग त्यावेळेस रंगलाल तोष्णीवाल हे पुलोदमधून शरद पवारच्या गटातले, शिवाजीराव पाटील त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते. मग त्यामुळं घरामध्ये त्यांच्या समाजकारण राजकारण असल्यामुळं त्यांच्यावरही ह्या पद्धतीचा प्रभाव पडला. आणि तसं जर पाहिलं तर शालेय जीवनात सिद्धेश्वर शाळेमध्ये ते शिकले आणि शाळेत असताना देखील त्यांनी मॉनिटर, त्यानंतर महाविद्यालयात CR, GS अशी एक पदवी त्यांनी भूषवली. परंतु त्याबरोबर एक आमदाराचा मुलगा म्हणून त्यांना मित्रमंडळी खूप मोठं झालं. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढं जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या, तर त्या निवडणुकीच्या वेळेस हे ब्रह्मदेव दादा जे होते म्हणजे त्यांचे वडील, त्यांनी सांगितलं की बाबा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचा सदस्य वगैरे होण्यापेक्षा तू काय कर, एक पंचायत समितीचं सभापतीपद तुला मिळू शकतं, पंचायत समितीची निवड लढव आणि मग त्यातून मग पुढं तुला समाजकार्याचा आणि लोकांच्या ओळखीचा एकंदरीत अनुभव येईल. आणि मग त्यांनी त्या पद्धतीने लोकांची गाऱ्हाणे सोडवण्यासाठी आणि मग त्यांनी त्या पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि मग ते सभापती झाले. आता सभापती झाल्यानंतर पुढं 1997-98ला परत सभापती झाले. त्या 99, 2000 अशी 4 वेळा ते सभापती झाले. आणि त्यांनी एक जनतेची जी कामं असतात, लोकांचे प्रश्न असतात, लोकांच्या अडीअडचणी असतात, त्या सोडवण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते सदैव 24 तास तत्पर राहिले. आणि मग त्यामधून त्यांना अनेक पदं मिळत गेली. त्यानंतर मग लेबर फेडरेशन असतं, तर त्या सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे ते चेअरमन झाले. त्यानंतर सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे परत ते चेअरमन झाले. परत त्यानंतर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ आहे, त्याचे ते चेअरमन झाले. त्यानंतर सोलापूर जिल्हा खरेदी विक्री संघ आहे, त्या संघाचे ते चेअरमन झाले. आणि मग उत्तर सोलापूर तालुका खरेदी विक्री संघ, म्हणजे हा जिल्ह्याचा संघ आणि तालुक्याचा संघ, तर उत्तर सोलापूर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन, त्याच्यानंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन असे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमनबरोबरच त्यांना महाराष्ट्र राज्य पणन जी संस्था आहे त्या संस्थेचे संचालक अशी अनेक पदं त्यांना वेळोवेळी त्यांच्या कार्यामुळं मिळत गेली. आणि मग त्यांनी जे परिश्रम केले त्याच्यानंतर त्याचं एक त्यांना फळ मिळालं असंही म्हणता येईल. मग नंतर आज ते काही नुसते एक पदाधिकारी झाले, चेअरमन झाले असं काही नाही आहे. त्यांनी जनतेच्या प्रश्नावर विविध आंदोलनं केली, सरकारच्या मध्ये जाऊन आमदारांना, खासदारांना भेटून, मंत्र्यांना भेटून आणि काही लोकांचे प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, ते सोडवण्यासाठी एक लढा देण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी एक कार्यकर्त्याची मोठी फळी निर्माण केली आणि मग कार्यकर्ता जगला तर सामान्य माणसाला उभारी मिळेल हे तत्त्व त्यांनी आचरणात आणलं, म्हणजे त्या पद्धतीने. आणि मग कार्यकर्त्याच्या मधूनच त्यांनी आपण जो ज्याच्या बळावर उभा आहे तो कार्यकर्ता एक तळागाळात असतो, म्हणून आज कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापतीपद हे त्यांच्याकडं आहे. आणि त्यांनी ह्या कष्टकरी शेतकऱ्यापासून, कारण जे महत्त्वाचा प्रश्न आहेत ते बदल करायचे सभापती म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आता एक त्यांनी बाजार समितीमध्ये पहाटेच्या वेळेस अचानक भेटी देऊन वास्तव प्रकार लोक काय करतात, हमाली, तोलारी हमाली किंवा इतर जे ग्राहक आहे, खरेदीदार आहेत, आडते आहेत वगैरे, त्यांचं काय चालतं नेमकं, तर ते त्यांनी केलं. त्यानंतर सर्वांशी विचार विनिमय करून म्हणजे सचिव, संचालक आणि त्यामध्ये काही बदल केले. दर गुरुवारी बेदाना मार्केट सुरू झाल्यावर तब्बल 5 कोटीची उलाढाल होते.
40,000 कॅरेट मालाचा इथून लिलाव होतो. आणि मग लिलावाची जी सांकेतिक पद्धत होती, मूठ दाबून धरायची किंवा फडक्याखाली हात धरायचा वगैरे, ते बंद केलं आणि बाजार समिती आवारात होणाऱ्या चोऱ्या, अरेरावी बंद केली. आणि 26 जून 2025पासून काही भाजीपाला लिलाव दोन वेळा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतला. या माध्यमातून रोज 12.5-13 लाखाचा भाजीपाला विक्री होऊन म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सबल करण्याचा प्रयत्नही केला जातो. या निर्णयामुळे बरे म्हणजे शेतकऱ्यांना जे त्यांनी पिकवलेले आहे त्याला योग्य भाव मिळतो आणि ते शेतकरी जेव्हा एकंदरीत आपल्या मालाला चांगला भाव मिळतो ते पाहून जेव्हा त्यांना आनंद होतो, तेव्हा हे आपले दिलीपराव यांनाही खूप आनंद झालेला असतो. आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांनी काय काय महत्त्व बदल केले, त्यामध्ये कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड दिले, परत ओळखपत्र दिले, त्यामुळं हा माणूस कोणाचा हे ओळखण्यासाठी केलं. त्यानंतर बेदाणा विक्री केली म्हणजे आणि बेदाणा विक्री करत असताना 500 ग्रॅमच्या वर सॅम्पल घ्यायचा नाही, ह्याही एक महत्त्वाचं केलं. कारण हे लोक जे सॅम्पल घेणारे होते, बेदाण्याचा सॅम्पल घ्यायला ते किलो किलो, 2-2 किलो अर्ध पोतं घेऊन जायचे. चला सॅम्पल म्हणून द्या बाबा, 5 किलो द्या, 2 किलो द्या, 10 किलो द्या, अशा पद्धतीने सॅम्पल न्यायचे. आम्हाला अनेक जणांना वाटावं लागतो, असे अर्थे काही म्हणायचे. त्यानंतर त्यांनी एक नवीन प्रथा सुरू केली की पहाटे 4:30 वाजता ज्यावेळेस बाजारात सगळे आडते वगैरे लोक येतात, शेतकरी माल घेऊन येतात, त्यावेळेस अचानक भेट देऊन येथील परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर जर समजा एखाद्या आडत्याने शेतकऱ्याचे पैसे तात्काळ दिले नाही तर त्याचा परवाना लगेच निलंबित करायचा हे काम केलं. त्यानंतर जनावरांचा बाजार दोडी येथील जागेत भरवण्यासाठी संचालकाच्या बैठकीत निर्णय घेतला आणि आडत दुकानात CC कॅमेरे लावल्याशिवाय परवाना नूतनीकरण नाही हे त्यामध्ये केलं. म्हणजे कोण तोंडी बोलेल त्याला साक्षी पुरावा की नेमकं शेतकऱ्यांशी तुम्ही कशा पद्धतीने व्यवहार केले हे त्यामध्ये सापडलं. त्यानंतर परत त्यांनी जो बाजार समितीला पहाटे जी भेट देण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे जे शेतकरी ते तर आनंदित झाले झाले, परंतु जे आर्थिक किंवा इतर जे हमाल, मापारी, तोलारी वगैरे जे लोक होते त्यांना थोडासा वचक बसला. कारण सभापती कधी येऊ शकतात, म्हणून आपण योग्य वेळी योग्य प्रमाणेच ते माल केला पाहिजे आणि त्याची योग्य शेतकऱ्याची लूट थांबवली पाहिजे, त्यामुळे ते होतं. त्यानंतर श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या नावाने जे पूर्वीचं जे नाव होतं ते बदलून हे नाव बदलण्यासाठी त्यांनी मंजुरी दिली. आणि मग हमालाचा जोर आहे, हमालीचा पूर्वी म्हणजे त्यांच्याकडे लक्ष देऊन हमालीचा दर 114पासून 150, 101.50 याप्रमाणे पूर्वी होता 1 रुपया 14 पैसे, तो आता 1 रुपया 50 पैसे केला. म्हणजे त्यांच्या श्रमाला देखील थोडंफार फळ मिळालं. त्यानंतर प्रशासनाच्या सोयीसाठी वॉकी टाकी यंत्रणा एक कार्यान्वित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. म्हणजे अशा पद्धतीचे बाजार समितीत असल्यानंतर ते म्हणजे एक ॲक्टिव्ह म्हणून सभापती म्हणून काम करत आहेत. आणि तसंच एक महत्त्व म्हणजे समाजकारण करताना जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काहीतरी व्यासपीठ असावं लागतं, ते त्यांनी निर्माण केलं. आणि सरकारी दरबारी पाठपुरावा करताना राजकारणाची जोड असली तर कामं लवकर होतात. त्यांनी मग त्यामुळं त्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांची संबंध आपले स्नेहाशी केले, म्हणजे कोणाशी काय वाकडं वगैरे काही नाही आहे. आणि मैत्रीपूर्ण संबंध ठेवल्यामुळे त्यांची जी कामं असतात ती लगेच होत असतात. आता त्यांनी एक अशी आठवण त्यामध्ये सांगतात की नाफेडने कांदा खरेदी करावा या मागणीसाठी ब्रह्मदेव दादांनी बाळे येथे आंदोलन सोडले. म्हणजे त्या काळात ब्रह्मदेव दादा आमदार असताना त्यावेळेस शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे रस्त्यावर बैलगाड्या सोडून पाठिंबा दिला आणि मग त्यांच्या ज्या तीव्र भावना होत्या त्या लक्षात घेऊन शासनाने तातडीने कांदा खरेदीचे आदेश द्यावे लागले. ही म्हणजे त्यांना ते माहीत होतं. आणि परत शाळेमध्ये ते 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 11वीमध्ये प्रवेश नसल्याने तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांची विद्यार्थ्यांसमेत भेट घेऊन आग्रही मागणी केली. त्यामुळे शाळेत सर्वांना तुकड्या वाढल्या आणि प्रवेश देण्याचे आदेशही देण्यात आले आणि विद्यार्थी दर्शन त्यांचं ते पहिलं आंदोलन होतं. तर पाहिलं तर त्यांनी आपल्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये अनेक आंदोलनं केलेली आहेत. म्हणजे अन्यायबाबीसाठी रस्ता रोको केले, धरणं आंदोलन केले, मागण्या विविध मागण्यासाठी आंदोलनं केले, मंत्र्यांच्या संत्र्यांच्या किंवा आमदारांच्या भेटी घेऊन शासन दरबारी पाठपुरावा केला. त्यानंतर समाजकारण राजकारण या दोघांची सांगड घालून त्यांनी ते या कामामध्ये लोकसेवेच्या कामात कायम अग्रसेन राहिले. त्यांच्या या कार्याला आता आपण तसे खूप आंदोलनं आणि त्याची जर जंत्रे घेतली आणि सर्व काही दिलं तर ते काही योग्य म्हणजे खूप मोठं एक व्हिडिओ होऊ शकतो. म्हणून तुर्तास त्यांनी खूप मोठी काही कामं केलेली आहेत. तर त्या कामाच्या संदर्भामध्ये परत आपण एकदा त्यांची एक मुलाखत घेऊ आणि मग त्यामधून ती पुन्हा उरलेली जे काही कामं वगैरे काय केलं असेल त्यामध्ये सविस्तर ते करता येईल आपल्याला. तर आमचा हा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रासाठी मराठी लोक लाखोच्या संख्येने बघत असतात, भारतातही बघत असतात. त्यानंतर या चॅनलला आपण जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि करून तसंच कॉमेंट करा.